नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा परिषद गटातील ढोलेताई आणि पंचायत समिती गणातील जितेंद्र पवार यांच्या प्रचाराचा नारळ नुकताच फोडलेला आहे आणि या संदर्भात आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. कशा पद्धतीने प्रचाराचा शुभारंभ झाला आणि काय सांगाल?
नमस्कार, मी जितेंद्र भगवान पवार. मला बारामती पंचायत समिती गणातून उमेदवारी अजितदादा पवार यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे घड्याळ या चिन्हावर मी उमेदवारी लढवत आहे आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली जसा गणात आणि जिल्हा परिषद गटात दादांना साजेसा असा विकास करण्यासाठी आम्हाला दादांनी जे आमच्यावर विश्वास टाकलेला आहे तो आम्ही सार्थ ठरवू, एवढंच सांगतो. आणि
कशा पद्धतीने प्रचार सुरू असणार आहे?
प्रचार आमचा आता होम टू होम पदयात्रा आम्ही आता सर्व घरी जाऊन सर्व मतदारांना आमची ओळख व काम दादांनी सांगितले ते पक्षाचे चिन्ह हे सर्व पटवून देणार आहे आणि त्या माध्यमातून आम्ही प्रचार करणार आहे.
आज रविवार असल्याने तुम्ही बाजारात देखील फिरला, बाजारातून कसा प्रतिसाद आहे, काय लोकांचा?
आज आमच्या गावचा वडगावचा आठवडे बाजार आहे आणि आठवडे बाजारात आम्ही सर्व बाजार करणाऱ्यांना भेटलो. बाजारातून आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
मॅडम, तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, मी सौ रोहिणी संदीप कदम ढोले, वडगाव निंबाळकर गट नंबर 63 मधून जिल्हा परिषदेसाठी मला उमेदवारी मिळाली. त्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आभार मानते. अजितदादांनी जो विश्वास दाखवला, जो संधी दिली, त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेन.
गटात आणि गणात कशा पद्धतीने तुमची प्रचाराची रणनीती आहे?
गटात आणि गणात प्रचार करताना पहिल्यांदा जो पक्ष जो अजेंडा सांगून देईल त्याच्यानुसार प्रचार होईल आणि मग प्रत्येक गावोगाव भेट घेणं, प्रत्येक लोकांची, प्रत्येक जनसंपर्क साधण्याचा आम्ही आता मानस आहे आमचा, सगळ्या लोकांपर्यंत पोहोचणार आहे.
तुम्ही भेटीगाठी घेताय आता, तर कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय किंवा काय लोकांचं म्हणणं आहे?
एकच वादा अजितदादा हेच मला सगळीकडे ऐकायला मिळतंय. आपल्या गावात किंवा आपल्या गटात राष्ट्रवादी काँग्रेसच येईल, ह्या लोकांनी पण विश्वास दिला आम्हाला.
Thank you. तर या होत्या जिल्हा परिषद उमेदवार रोहिणीताई ढोले. धन्यवाद. Thank you.